नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास आयुक्तालयामध्ये संरक्षण अधिकारी म्हणजेच प्रोटेक्शन ऑफिसरसाठी भरती घेण्यात आली होती. त्यासाठी एकूण अर्ज किती आले होते आणि फर्स्ट Response Sheet कधी येईल या दोन मुद्द्यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संरक्षण अधिकारी कनिष्ठ सतरा पदांसाठी भरती होती ही. टोटल जर पदं म्हटली तर सतरा होती आणि याची अर्ज करण्याची प्रक्रिया ही आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आली होती. आणि याची जी परीक्षा होती ही तीस जानेवारीला तीस जानेवारी दोन हजार सव्वीसला घेण्यात आली होती आणि परीक्षा ही एक दिवसामध्येच घेण्यात आली होती. त्यासाठी आपल्याकडे आर टी I आलेला आहे, म्हणजे एका विद्यार्थ्याने आर टी I केला होता, तर त्याच्या अंतर्गत माहिती आलेली आहे. हा बघा, हे दिनांक बघू शकता तुम्ही. यामध्ये बघा, आपल्या संदर्भीय अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की महिला व बाल विकास विभागाकडील संरक्षण अधिकारी म्हणजेच प्रोटेक्शन ऑफिसर कनिष्ठ सतरा पदांच्या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने या कार्यालयास प्राप्त प्राथमिक माहितीनुसार एकूण अकरा हजार आठशे सोळा एवढे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. सदर भरती प्रक्रिया सन सामाजिक सन सामाजिक समांतर आरक्षण निहाय अर्जाच्या आकडेवारीची माहिती या कार्यालय स्तरावर अद्याप संकलित करण्यात आली नाही. म्हणजे जवळपास त्यांच्या माहितीनुसार अकरा हजार आठशे सोळा एवढे ऑनलाईन अर्ज आलेले आहेत. किती? अकरा हजार आठशे सोळा. आणि हे किती? सतरा पदांसाठी. त्यामुळे कॉम्पिटिशन तुम्ही बघू शकता. आणि ही जी ज्या एक्झाम झाली होती एका दिवसामध्येच म्हणजे तीस जानेवारी दोन हजार सव्वीसला घेण्यात आली होती. आपण जर एका जागेसाठी बघितलं म्हणजेच अकरा हजार भागिले आठशे सोळा सॉरी अकरा हजार आठशे सोळा भागिले सतरा केलं तर जवळपास सहाशे पंच्याण्णवपर्यंत, म्हणजेच एका जागेस एका पोस्टसाठी सहाशे पंच्याण्णव विद्यार्थी आहेत बघा. म्हणजे तुम्ही कॉम्पिटिशन बघू शकता किती विद्यार्थ्यांचं आहे. त्यामुळे जसं कॉम्पिटिशन वाढत आहे तसं तुम्हाला अभ्याससुद्धा वाढवावा लागणार आहे. तसं बघायला गेलं तर गैरहजेरीचं प्रमाणसुद्धा जास्त होतं, पण तरी पण आपण पकडून चला की दहा हजारपर्यंत फॉर्म आले असतील आणि दहा म्हणजे द अकरा हजार एवढे तर फॉर्म आलेले आहेत, पण एवढे एक्झामला बसले असतील तरी पण पाचशे सहाशे पाचशेच्या आसपास तर ते पकडू शकता तुम्ही एका जागेसाठी, तेवढं तरी पण कॉम्पिटिशन असणारच आहे. ठीक आहे, त्यामुळे अर्जाची संख्या एवढी होती. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं हे. आणि जो दुसरा प्रश्न होता की पहिली Response Sheet कधी येणार? तर ती Response Sheet विद्यार्थी मित्रांनो ह्या आठवड्यात यायला पाहिजे, कारण की जेव्हा टी सी एस एक्झाम घेते तेव्हा एक ते दोन आठवड्यामध्ये त्यांची Response Sheet येऊन जाते, त्यामुळे ह्या आठवड्यात यायला पाहिजे. आता ह्या आठवड्याचा फक्त उद्याचा दिवस राहिलेला आहे, तर ह्या आठवड्यात नाही आलं तर आठ ते पुढच्या आठवड्यात तर शंभर टक्के येऊन जाईल, कारण की एक ते दोन आठवड्यामध्ये टी सी एसची Response Sheet येऊन जाते. त्यामुळे पहिलं आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अकरा हजार आठशे सोळा आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे की या किंवा नेक्स्ट वीकमध्ये शंभर टक्के येऊन जाईल, त्याच्यावरती जास्त दिवस जाणार नाहीत, कारण की लवकरच Response Sheet, पहिली Response Sheet लवकर येते आणि जी दुसरी Response Sheet असते ती तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत येते, कारण की त्यांचे सर्व ऑब्जेक्शन घेऊनच येते आणि जास्त एक्झाम फॉर्म्स म्हणजे एक्झाम हे पण नव्हते आले ॲप्लिकेशन, त्यामुळे लवकरच Response Sheet येऊन जाईल. ही होती आपली आजची अपडेट. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे तुमचे मनापासून आभार आणि जर आपल्या चॅनलवर अजून तुम्ही सबस्क्राईबर केलं नसेल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलवर जर जॉईन झालं नसेल तर नक्की जॉईन व्हा, त्याची जी लिंक असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आजचा व्हिडिओ आपण इथे इथेच थांबूया. जय हिंद.